नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत पौष्टिक आणि आरोग्यदायी असं च्यवनप्राश, जे आपण घरी खूप इझिली बनवू शकतो. थंडीच्या दिवसात एकदा की च्यवनप्राश बनवून ठेवला, आपण याला वर्षभर स्टोअर करू शकतो आणि रोज एक चम्मच खाल्ल्याने सर्दी खोकल्यासारखे आजार होत नाही व आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवते. चला तर बघूया च्यवनप्राश घरी कसं बनवायचं. च्यवनप्राश बनवण्यासाठी इथे सातशे ग्राम राय आवळा घेतले आहे, म्हणजेच हे छोटे आवळा. तुम्ही इथे मोठे आवळाही घेऊ शकता, पण राय आवळ्याचंही च्यवनप्राश खूप पौष्टिक आणि गुणकारी असतं. तर आता यांना स्वच्छ धुवून घेऊया, हाताने चोळून धुवूया, म्हणजे यावर जी काही धूळ असेल ती निघेल. त्यानंतर आता यांना एका कापडावर ठेवूया व कोरडं होऊ देऊया. अर्धा वाटी खजूर आणि पाच चमचे किशमिश घेतले आहे. सर्वप्रथम यांना स्वच्छ धुवून घेऊया. आपण यांना भिजवून ठेवणार आहोत. आता खजूरला स्वच्छ धुवून घेतलं आहे. यातील बिया काढून घेऊया अशा प्रकारे. खजूर व किशमिश यांना दोन तास अगोदरच भिजवून ठेवलं आहे मी. तर आता यातील बिया काढल्या आहे. यामध्ये पाणी टाकूया व यांना दोन अडीच तास चांगलं भिजू देऊया. आता इथे आवळे घेतले आहे, हे चांगले कोरडे झाले आहे. आता यांना बारीक बारीक चिरून घेणार आहोत व यातील बिया आपण काढून घेणार आहोत. ह्या आवळ्यामध्ये बिया खूप बारीक असतात, त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहे. च्यवनप्राश म्हणजे काय असतं, आवळा आणि ज्या खूप साऱ्या औषधीय वनस्पती आहे त्यांचं मिश्रण असतं आणि हे आपण थंडीमध्ये खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप चांगली ताकद मिळते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. च्यवनप्राश हे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध असते, त्यामुळे शरीराला संसर्गापासून बचावते आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. अशा प्रकारे सर्व आवळ्यातील बिया काढून घेतल्या आहे आणि त्यांना बारीक चिरलं आहे. गॅसवर एका कढईमध्ये पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी. आता ह्या आवळ्यांना आपण वाफवून घेणार आहोत. तर यांना एका चाळणीवर टाकून घेऊया अशा प्रकारे. राय आवळ्यांना सहा ते सात मिनटं चांगलं वाफवून घेऊया. गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, त्याला चांगली उकळी आली आहे. यावर चाळणी ठेवूया व झाकण ठेवून याला चांगलं वाफवून घेऊया. या आवळ्यांना बारीक कट केलं आहे, त्यामुळे खूप इझिली हे वाफवले जातात. च्यवनप्राशसाठी लागणार आहे नागकेशर एक चमचा, काळी मिरी सात, लवंगा सात, कर्णफूल एक, दालचिनीच्या दोन काड्या घेतल्या आहे, जायफळ, तेजपत्ता घेतले आहे चार ते पाच.
जिरा पावडर एक चमचा, खसखस पाऊण चमचा, सुंठ पावडर एक चमचा, इलायची पावडर एक चमचा, बदाम चार चमचे, ज्येष्ठमध पावडर तीन चमचे, बडीशेप चार चमचे, मध. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया बदाम. याला एक ते दीड मिनटं भाजून घेऊया. असं एक एक वस्तू भाजून घेतल्यामुळे आपलं जे च्यवनप्राश आहे ते जास्त दिवस टिकतं, म्हणजेच एक ते दीड वर्ष. आता कढईमध्ये बडीशेप टाकली आहे, हिला एक ते दीड मिनटं भाजून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया खसखस. खसखस टाकल्यानंतर अर्धा मिनिटच भाजायचं आहे. त्यानंतर याला प्लेटमध्ये काढून घेऊया. या सर्व वस्तू थंड करून घ्यायच्या आहे. कढईमध्ये टाकूया काळी मिरी, लवंग, नागकेशर, त्याचप्रमाणे यामध्ये टाकणार आहोत कर्णफूल. एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया दालचिनी. दालचिनीचे असेच मोठे तुकडे टाकले होते, पण ते चांगले भाजले जात नाहीये, तर बारीक करून टाकलं आहे. त्याला एक दीड मिनटं भाजून घेतलं आहे. हे चांगलं भाजलं गेलं आहे, वास मस्त येत आहे. तेजपत्ता टाकूया. तेजपत्ता टाकल्यानंतर अर्धा मिनटं भाजून घेऊया. आता हे चांगलं भाजलं गेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. ज्या वस्तू भाजल्या आहेत त्यांची पावडर बनवून घेऊया. तर सर्वप्रथम बदामाची पावडर बनवून घेतली आहे, एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे इथे बडीशेप व खसखस भाजून घेतली होती, त्याचीही पावडर बनवून घेऊया. तर अशा पावडरी सर्व बनवून घ्यायच्या आहे, एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया जे सर्व मसाले आपण भाजून घेतले आहे ते, यांनाही बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे ही पावडर निघाली आहे, जाडसर आहे. तर एका चाळणीला याला चाळून घेऊया. जे चाळणीवर राहील ते आपण कोणत्याही एखाद्या भाजीमध्ये टाकू शकतो. आवळ्यांना पाच सहा मिनटं चांगलं वाफवून घेतलं आहे. आता यांना चेक करूया. हाताने दाबले की एकदम नरम झाले आहे हे आणि असे दाबले जात आहे. आवळे चांगले वाफले गेले आहे. गॅस बंद करून यांना थंड करून घेऊया. त्याचप्रमाणे खजूर व किशमिश चांगली भिजली गेली आहे, यांनाही मिक्सरमधून आता काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खजूर आणि किशमिश टाकली आहे, मिक्सरमधून यांना बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे याची पेस्ट बनली आहे, एकदम बारीक अशी पेस्ट आहे. तर याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. आवळे चांगले थंड झाले आहे, याची पेस्ट बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले आवळे टाकत आहे. मिक्सरचं झाकण लावून याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. आता एक कढई घेतली आहे जाड तळाची, त्यामध्ये टाकूया एक चमचा साजूक तूप. यामध्ये लगेच टाकणार आहोत आवळ्याची पेस्ट.
तर अशा प्रकारे उरलेल्या सर्व आवळ्यांना मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे व कढईमध्ये टाकायचं आहे. च्यवनप्राश बनवण्यासाठी सातशे ग्रॅम आवळे घेतले होते, तर आपण सातशे ग्रॅम गूळ किंवा साखर घ्यायची आहे. पण मी इथे चारशे ग्रॅम गूळ घेतला आहे व तीनशे ग्रॅम साखर. मी इथे गूळ व साखर दोन्ही मिळून दोन्हींचं माप सातशे ग्रॅम केलं आहे. तुम्ही एकतर गूळ घेऊ शकता किंवा साखर किंवा असं दोन्ही मिक्स घेऊ शकता. आता गूळ व साखरला आवळ्याच्या पेस्टमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर कढईला गॅसवर ठेवलं आहे. याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एकसारखं याला मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे. आता चार ते पाच मिनटं चांगलं शिजवून घेतलं आहे. याचा कलर चेंज झाला आहे व साखर व गूळ चांगलं वितळला आहे. आता यामध्ये टाकूया खजूर व किशमिशची पेस्ट. यालाही चांगलं मिक्स करून घेऊया. याला एकसारखं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, नाहीतर हे तळाशी लागेल आणि जसजसं हे शिजू लागतं तसतसे याचे शितोडे बाहेर उडतात. तर आता पंधरा मिनटं शिजवून घेतलं आहे मिश्रणाला. आता यामध्ये टाकूया बडीशेप व खसखसची पावडर, बदामाची पावडर, ज्येष्ठमध पावडर, खडा मसाल्याची पावडर. आता यांना चांगलं मिक्स करून घेऊया. ह्या मिश्रणाला चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि चांगलं घट्ट बनवून घ्यायचं आहे, म्हणजे च्यवनप्राश एक ते दीड वर्ष चांगलं टिकतं. तर आता याला चांगलं मिक्स केलं आहे. यामध्ये टाकूया जायफळ पावडर, सुंठ पावडर, जिरा पावडर. चांगलं मिक्स करून घेऊया. इलायची पावडर टाकूया. इलायची पावडरने खूप मस्त चव येते च्यवनप्राशला. ह्या मिश्रणाला सारखं मिक्स करायचं आहे आणि चांगलं घट्ट करून घ्यायचं आहे याला. तर आता यामध्ये ॲड करत आहे साजूक तूप. तर इथे चार ते पाच चमचे साजूक तूप ॲड केलं आहे. साजूक तूपने च्यवनप्राशला खूप मस्त चमक येते. तर याला चांगलं मिक्स करून घेऊया. रोज च्यवनप्राश खाण्याचे खूप सारे फायदे आहे. च्यवनप्राश खाल्ल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी मदत होते. कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून हृदयाचे आरोग्य सुधारते. शरीर डिटॉक्स होते. मिश्रणाला चांगलं शिजवून घेतलं आहे व आता हे असं घट्टसर होऊ लागलं आहे. गॅस बंद केला आहे, कारण की हे मिश्रण थंड झालं की अजून थोडंसं घट्टसर होतं. आता कढई खाली उतरून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये टाकला आहे एक चमचा मध. याला चांगलं मिक्स करून घेऊया व चांगलं थंड होऊ देऊया. गॅस बंद केल्यानंतरच मध टाकायचा आहे. आता मिश्रणाला चांगलं थंड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता हे च्यवनप्राश तयार आहे. अशा प्रकारे घट्ट पडलं आहे. च्यवनप्राश बनवण्यासाठी याला पन्नास मिनिटं चांगलं शिजवून घेतलं आहे मी आणि अशा प्रकारे हे एकदम व्यवस्थित शिजलं आहे व घट्ट पडलं आहे. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा कलर किती मस्त आला आहे. मार्केटचा जसा च्यवनप्राश भेटतो तसंच हे झालं आहे आणि खूपच टेस्टी बनलं आहे.
आता हा च्यवनप्राश एक ते दीड वर्ष कसं स्टोअर करायचं हे बघूया. तर त्यासाठी एक काचेची बरणी घ्यायची आहे जी एकदम स्वच्छ व कोरडी असेल. तर यामध्ये आपण थंड झालेला च्यवनप्राश भरणार आहोत. हा च्यवनप्राश एक ते दीड वर्ष आरामशीर टिकतो. फक्त च्यवनप्राश काढताना हे लक्षात ठेवा, जो काही आपण चम्मच घेऊ तो एकदम कोरडा असावा, ओला नसावा. च्यवनप्राश काढून झाला की लगेच झाकण लावावे व च्यवनप्राशला सूर्यप्रकाश जिथे येतो तिथे नका ठेवू, एखाद्या सावलीच्या ठिकाणी ठेवा आणि थंड जागेमध्ये ठेवा, म्हणजे च्यवनप्राश जास्त काळ टिकतो. बरणीचं झाकण लावण्या अगोदर वरून एक कॅरीबॅग लावत आहे मी, ज्यामुळे थोडीही हवा मध्ये जाणार नाही व च्यवनप्राश जास्त काळ टिकेल. तर रबरने असं फिक्स केलं आहे कॅरीबॅगला व त्यानंतर झाकण लावून घेतलं आहे. तर आज मी राय आवळ्याचं मस्त असं च्यवनप्राश घरीच बनवलं. तुम्हाला हे च्यवनप्राश कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय तेही मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही समजेल माझा व्हिडिओ कुठे बघितला जातोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.